दारावरच्या बेलचा आवाज ऐकून सुजय आपल्या बायकोला म्हणाला, बघ कोण आलं आहे. त्याची बायको दरवाजा उघडण्यासाठी गेली, पण हॉलमधूनच पाहू लागली आणि गेट न उघडताच परत आली आणि आपल्या नवऱ्याला म्हणाली, तुमची आई आहे आणि बरोबर तुमच्या आजीला पण घेऊन आलेली आहे. आजीला का घेऊन आली ती? ती तर गावी काकांजवळ राहत होती ना? तुमच्या आईचं डोकं फिरलं आहे. स्वतःच्या राहण्याचा ठिकाणा नाही आणि तुमच्या आजीला घेऊन आल्या आहेत. डोरबेल अजूनही वाजत होती. आवाज ऐकून सुजयचा मोठा भाऊ जय पण आला आणि म्हणाला, डोरबेल किती वेळ झालं वाजत आहे, तुम्हा लोकांना ऐकायला येत नाही का? दादा, आई गावावरून आली आहे आणि आपल्याबरोबर आजीलाही घेऊन आली आहे. आता त्यांच्यासाठी 2 रूम खाली कराव्या लागणार आहेत. दोघीही एकाच रूममध्ये राहतील. तुझ्याजवळ जो स्टोर रूम आहे तो त्या दोघींना देऊन टाक. त्यावर जय म्हणाला, स्टोर रूममध्ये 2 खाटा बसणार नाहीत. आईची रूम तुझ्या वाटणीला आली आहे. तुम्ही तिची रूम तिला परत करा. आई नंतर परत ती रूम तुझीच आहे. बेल अजूनही वाजत होती. सुजय म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? दोघींचा खर्च मी एकटा करू? आवाज ऐकून जयची बायको पण तिथे आली आणि म्हणाली, किती वेळ झालं बेल वाजत आहे? कोण आहे बाहेर? कोणी भिकारी आलाय का? तुम्ही लोक गेट का उघडत नाही? तेव्हा जय त्याच्या बायकोला म्हणाला, जाऊन गेट उघड, बाहेर तुझ्या सासूबाई आणि माझी आजी उभी आहे. मोठ्या सुनबाईने गेट उघडलं. लताताई आपल्या सासूबाईंबरोबर उभ्या होत्या. सुनबाई, गेट उघडायला एवढा वेळ? किती वेळ झालं बेल वाजवत आहे? तेव्हा मोठी सुनबाई म्हणाली, आत्ताच जेवण झालं, त्यामुळे झोप लागली होती. लताताई जेव्हा आपल्या सासूबाईंना घेऊन हॉलमध्ये आल्या तर दोन्हीही मुलं हॉलमध्ये बसले होते. छोटी सुनबाई पण त्यांच्याजवळ उभी होती. लताताईंना समजलं नाही. पहिल्यांदा त्यांनी आपल्या सासूबाईंना स्वतःच्या रूममध्ये घेऊन गेल्या आणि परत येऊन म्हणाल्या, तुम्ही सर्व हॉलमध्ये बसला आहात, मग गेट का नाही उघडलं? तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली, आई गेट कसं उघडणार? तुम्ही तर आम्हाला टेन्शन दिलं आहे. घरात तर रूम कमी आहेत आणि तुम्ही आजींना घेऊन आला आहात. लताताई म्हणाल्या, सुनबाई, घरामध्ये 6 रूम आहेत. एका रूममध्ये तू राहतेस आणि एका रूममध्ये मोठी सुनबाई राहते. एका रूममध्ये तुम्हा दोघांची मुलं राहतात आणि आपण एकाच गेस्ट रूमचा उपयोग करतो. मग बाकीच्या 2 रूम तर रिकाम्याच आहेत. आणि तसं पण तुमच्या आजीला मी माझ्या रूममध्येच ठेवीन, त्यामुळे अजून एक रूम तशीच रिकामी राहते. तेव्हा जय म्हणाला, आई, आम्ही घराची वाटणी केली आहे. लताताई म्हणाल्या, तुमच्या बापाला जाऊन अजून 2 महिने पण झाले नाही आणि तुम्ही घराची वाटणी केली? ठीक आहे, तुम्ही घराची वाटणी केली, पण घरामध्ये राहणारी माणसं तर तेवढीच आहेत ना, मग रूम कशा काय कमी पडतात?
तेव्हा सुजय म्हणाला, आई, दोघांच्या वाटणीला तीन तीन रूम आलेल्या आहेत. एक आम्हा नवरा बायकोंना हवी आहे, एक माझ्या मुलासाठी आणि एक रूम मला स्टोर रूमसाठी हवी आहे. तेव्हा लताताई म्हणाल्या, एक काम कर बेटा, दोन्ही भावांना गेस्ट रूम एकच ठेवा. तुमच्या दोघांच्या बायका बहिणी बहिणी आहेत, त्यामुळे तुम्हा दोघांचे गेस्ट पण सेमच आहेत. मग दोन गेस्ट रूमची काय गरज आहे? तेव्हा जय म्हणाला, आई तू स्टोर रूममध्ये राहा, तिथे तुझ्यासाठी गाद्या टाकून देतो. लताताई म्हणाल्या, स्टोर रूम तर खूपच लहान आहे बाळा आणि तिथे खिडकी पण नाही, आमचा जीव गुदमरून जाईल. मी तर माझ्या रूममध्येच राहील. असं म्हणून लताताई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. लताताईंच्या नवऱ्याचा स्वर्गवास झाला होता. त्यांच्या दुःखामुळे त्यांच्या सासूबाई आजारी पडल्या होत्या. लताताई आपल्या सासूबाईंवर खूपच प्रेम करत होत्या, म्हणूनच त्यांची देखभाल करण्यासाठी गावी गेल्या होत्या आणि एक महिन्यानंतर परत येताना आपल्या सासूबाईंना बरोबर घेऊन आल्या होत्या. कारण लताताईंना त्यांच्या जाऊबाईवर विश्वास नव्हता. ती व्यवस्थित त्यांच्या सासूबाईंची देखभाल करणार नाही. पण घरातलं वातावरण पाहून लताताई घाबरल्या होत्या. आज पहिल्यांदाच त्यांना आपली मुलं परकी वाटत होती. लताताईने त्यांची रूम पाहिली. अजून तर सामान तसंच होतं. वर नवऱ्याचा फोटो होता. त्या फोटोत ते हसताना दिसत होते. त्या फोटोसमोर उभा राहून हळूच त्या म्हणू लागल्या, आज तर आपली मुलं मला परकी वाटू लागली आहेत. असं वाटत आहे की मी कुणाच्या परक्याच्या घरी आली आहे. रात्री उशिरापर्यंत लताताई जेवणाची वाट पाहत होत्या, पण 9 वाजले तरीही अजून जेवण मिळालं नव्हतं. त्या उठून किचनमध्ये गेल्या. पाहिलं तर दोन्हीही सुनांनी किचनचे दोन भाग केले होते. लताताई म्हणाल्या, सुनबाई, अजून माझ्या रूममध्ये जेवण पाठवलं नाही. माझ्या सासूबाईंसाठी खिचडी बनवायला सांगितली होती, तू खिचडी बनवलीस का? तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली, आई, माझा 6वा महिना चालू आहे, मला चपात्या बनवायला त्रास होतो. तुम्ही ताईंनाच विचारा खिचडी बनवली की नाही. तेव्हा मोठी सुनबाई म्हणाली, खिचडी तर मी पण नाही बनवली, तुम्ही स्वतःच बनवा, तुम्हीच त्या म्हाताऱ्या बाईला घेऊन आला आहात. लताताईंना खूप राग आला. त्या रागाने म्हणाल्या, तोंड सांभाळून बोल, त्या माझ्या सासूबाई आहेत, मला त्या माझ्या आईप्रमाणे आहेत, त्यांच्यासाठी काही बोललीस तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही. तेव्हा मोठी सूनबाई म्हणाली, त्या म्हातारीबद्दल जर मी काही बोलले तर तुम्ही काय करू शकता? इथं तुमच्या राहण्याचं ठिकाण नाही, इथं तुमच्या खाण्यापिण्याची सोय नाही आणि तुम्ही या म्हातारीला घेऊन आला आहात. आई, माझ्याकडे असं रागाने पाहू नका, आता तुमचे दिवस गेले. असं म्हणत मोठी सूनबाई किचनचा दरवाजा बंद करून आपल्या रूममध्ये निघून गेली. मग छोट्या सूनबाईने पण तसंच केलं जे मोठ्या सुनेने केलं. तिने पण तिच्या किचनचा दरवाजा बंद केला आणि आपल्या रूममध्ये गेली.
हे सगळं पाहून लताताईंच्या पायात जीवच राहिला नाही. त्या तिथेच अंगणात बसल्या. डोळे पाण्याने भरले होते. त्या परत त्यांच्या रूममध्ये आल्या. मग गावावरून जे जेवण बांधून आणलं होतं तो डब्बा उघडला. अजून पण भाकरी भाजी खाण्यालायक होती. लताताई बाहेर आल्या. घराच्या समोरच एक दुकान होतं. तिथून दह्याची 2 पाकिटं घेऊन आल्या. मग त्या दह्यामध्ये भाकरीचा चुरा करून चमच्याने त्या सासूबाईंना खाऊ घालू लागल्या. पहिला घास तोंडात जाताच लताताईंच्या सासूबाई म्हणाल्या, लता, दोन्हीही मुलं आणि सुना हातातून निघून गेले आहेत. सासूबाईंना जग पाहून 90 वर्ष झालं होतं. त्यांना अनुभवावरूनच माहीत झालं होतं की इथलं वातावरण खराब आहे. लताताई म्हणाल्या, असं काही नाही आई, तुम्ही उगाचच शंका करत आहात. लता, गेटवर आपल्याला एवढा वेळ वाट पाहावी लागली तेव्हाच मला समजलं होतं. मग आत आल्यानंतर माझ्या दोन्हीही नातवांनी माझ्याकडे पाहिलं पण नाही. ज्यांचं सगळं बालपण माझ्याजवळ गेलं आहे ते मला ओळखतच नव्हते. मला तेव्हाच समजलं होतं की ही परकी झाली आहेत. मला उद्या सकाळी गावी परत घेऊन चल. शहरातलं वातावरण बरोबर नाही. लताताईंच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्या म्हणाल्या, माहीत नाही काय कमी पडलं माझ्या संस्कारात. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तुझ्या संस्कारात काहीच कमी नाही. कमी तर या शहराच्या हवेत आहे. तू उदास होऊ नकोस. तू तर खूप चांगली आहेस. असं म्हणत सासूबाईने लताताईंच्या डोक्यावरून हात फिरवला. लताताईंच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मुलांनी येऊन विचारलेही नाही, आई तू जेवलीस की नाही. सकाळी सर्वांनी मिळून चहा पिला तेव्हा पण त्यांना आपल्या आईची आणि आजीची आठवण झाली नाही. सकाळी 8 वाजता मोठी सूनबाई येऊन म्हणाली, आई, घराच्या बाहेर रिक्षा उभी आहे. तुमची मुलं तुम्हाला परत गावी पाठवत आहेत. तुमचं सामान उचला आणि निघा. आता लताताई काहीच बोलल्या नाही. कदाचित त्यांना पहिल्यांदाच अंदाज आला होता की असं काहीतरी होणार आहे. त्या बाहेर येऊन आपल्या मुलांना म्हणाल्या, गावी माझ्या राहण्यापिण्याचा खर्च कोण देणार हे पण सांगा. मोठा मुलगा म्हणाला, तुझ्या खात्यामध्ये अजूनही 4 लाख रुपये आहेत. मग आई तुला पैसे देण्याची काय गरज आहे? या घरावर तू नेहमी हुकूम चालवत होतीस, पण आता तुझ्या सुनांना चांगलं वाटत नाही. तू इथे राहिलीस तर उगाचच घरात कलेश होत राहतील. गावाला आपलं मोठं घर आहे, तिथं तुझं म्हातारपण आरामात जाईल. तेव्हा लताताई म्हणाल्या, आता तर मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. जर कोणी जाईल तर ते तुम्ही लोक. तुम्हाला काय वाटलं, हे घर तुमच्या वडिलांच्या नावावर आहे. जेव्हा त्यांना पहिल्यांदाच हृदयविकाराचा अटॅक आला होता तेव्हाच त्यांना समजलं होतं. मला म्हणाले होते, लता, आपली मुलं आपल्या हातातून निघून गेली आहेत. आता माझा पण भरोसा नाही, कधी मला देवाचं बोलावणं येईल. म्हणून मी हे घर तुझ्या नावावर करत आहे, म्हणजे भविष्यात तुझ्याबरोबर काहीही चुकीचं होणार नाही. मग लताताई हातात असलेल्या फोनकडे बघत म्हणाल्या, मी पोलिसांना फोन करत आहे, ते आता येतीलच. तुम्ही लोक आत्तापासून घर खाली करायला सुरुवात करा.
एवढं ऐकताच दोन्हीही मुलं आणि सुना घाबरले. छोटी सुनबाई हात जोडून म्हणाली, आई मी प्रेग्नेंट आहे. या अशा अवस्थेत आम्हाला घरातून बाहेर काढू नका. काहीतरी दया करा. दोन्हीही मुलं गयावया करून म्हणू लागले, आई आमच्याबरोबर असं करू नको, आम्ही रस्त्यावर येऊ. तेव्हा लताताई म्हणाल्या, तुम्ही लोकांनी तर आम्हा म्हाताऱ्यांवर दया केली नाही, मग मी तुमच्यावर का दया करू? तुमच्यामध्ये दया आणि संवेदना राहिली नाही. तुमच्या मनात विष भरलं आहे. तुम्हा लोकांना जर इथे राहू दिलं तर तुम्ही ते विष मला पाजायलाही कमी करणार नाही. मला तर डॉक्टरांकडेही घेऊन जाणार नाही. मग मुलांनी एक घर भाड्याने घेतलं आणि लताताईंचं घर रिकामं केलं. आता लताताई त्या घरात आपल्या सासूबाईंबरोबर राहू लागल्या आणि त्यांनी आपल्या मुलांना चांगलीच अद्दल घडवली होती. katha आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.